अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. नमस्कार, स्वागत आहे आपलं Sampurn Dharmik या यूट्यूब चॅनलमध्ये. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे आपल्याला पारायण करायचे आहे. पण हे पारायण कशा पद्धतीने करावे, कुठे करावे, कसे करावे, कधी करावे, याचे नियम काय आहेत, हे सर्व पारायण करताना कोणती काळजी घ्यावी, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण समजून घेऊ की पारायण का करावे. श्री स्वामी समर्थ महाराज पूर्ण ब्रह्म व अनंत कोटी ब्रह्मांड नायक आहेत. प्रत्येक गोष्ट त्यांनी निर्माण केली आहे. प्रत्येक वस्तूमध्ये प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असे आपली संस्कृती सांगते. Swami seva करताना स्थळ, काळ, वेळ यांचे बंधन नसले तरी इच्छित कार्य पूर्ण करण्यासाठी म्हणजे आपल्या मनाची इच्छा पूर्ण करण्यासाठी संकल्पयुक्त आपण सात, अकरा, एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ या संख्येमध्ये पारायण किंवा ग्रंथवाचन करतो. त्यासाठी काही नियम पाळले जातात. इतर दिवशी आपण पूजा करताना वेळेचे बंधन पाळत नाही, शुचिर्भूतता आपली पाळली जात नाही. पूजा करताना मनात वेगवेगळे विचार येतात. परंतु जेव्हा आपण पारायण करतो म्हणजे जेव्हा पारायण केले जाते त्या काळामध्ये वेळेचे बंधन, स्वच्छता, आणखी जे काही नियम आहेत, इतर नियम ते पाळले जातात आणि त्यामुळे आपले कार्य लवकरच सफल होते आणि जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होतात, मनाला समाधान लाभते. स्वामी चरित्र सारामृत पारायण केल्याने आपल्या जीवनामध्ये सकारात्मक बदल होतो, आरोग्य चांगले राहते, शिक्षण व नोकरी या क्षेत्रामध्ये प्रगती होते, रोग बरे होतात, कर्जाचा डोंगर असेल, मानसिक शारीरिक त्रास असेल, नकारात्मक विचार असतील सर्व दूर होतं, आपली आध्यात्मिक उन्नती होते, कुटुंबामध्ये सुख, समृद्धी, प्रेमभाव वाढतो, यश मिळते, जीवनातल्या अडचणी दूर होतात, मनातल्या इच्छा पूर्ण होतात, विवाहाच्या अडचणी असो किंवा नोकरीच्या अडचणी असो त्यासुद्धा दूर होतात, भक्ती, श्रद्धा आणि आत्मविश्वास वाढतो, सकारात्मकता वाढते. तसेच मालमत्ता खरेदी विक्री म्हणजे एखादी वस्तू आहे किंवा आपली प्रॉपर्टी आहे तर ते विकणे किंवा आपल्याला नवीन विकत घ्यायची आहे, थोडक्यात काय तर आपले स्वतःचे घरही होते. आता पारायण कधी करावे ते बघू. स्वामींच्या भक्तीला आणि सेवेला आपण जरी म्हटलो की काळ आणि वेळेचे बंधन नाही, पण ज्यावेळेला आपल्याला पारायण करायचे असते त्यासाठी सोमवारचा दिवस, गुरुवारचा दिवस किंवा एखादा सण पर्वणी असेल तो काळ या दिवशी पारायणाला सुरुवात करावी. सकाळी स्नान उरकून नित्याची देवपूजा करावी आणि दररोज एकच वेळ निश्चित करावी. कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव आणि श्री स्वामींचे नामस्मरण करावे आणि मग पारायणाला सुरुवात करावी.
पारायणाला बसण्याआधी एक दिवस आधी नारळ, खडीसाखर आणि हार घेऊन आपल्या घरात जर स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल किंवा केंद्रात जाऊन स्वामींना प्रार्थना करावी आणि त्यांच्यापुढे हार, नारळ आणि खडीसाखर ठेवावी आणि त्यांना प्रार्थना करून सांगावे की मी तुमचे इतक्या दिवसांचे इतके पारायण करत आहे, तर संकल्पपूर्ती काय आहे ती त्यांना प्रार्थना करून सांगून द्यावी. जर आपण केंद्रात नाही जाऊ शकत तर आपण आदल्या दिवशी घरीसुद्धा हार, नारळ, खडीसाखर आपण स्वामींना अर्पण करू शकतो. ज्या दिवशी पारायणाला सुरुवात करायची आहे त्या दिवशी पारायणाला बसताना पहिल्या दिवशी सुरुवातीला आपल्याला संकल्प करायचा आहे. हा त्यासाठी आपण हातात पाणी घ्यायचं, नंतर त्यामध्ये अक्षता आणि फूल घ्यायचं, नंतर आपले नाव, कुळ, गोत्र यांचा उच्चार करायचा आणि आपण कोणत्या संकल्पपूर्ततेसाठी म्हणजे आपली कोणती इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी आपण पारायण करणार आहोत, किती करणार आहोत आणि किती दिवसात पारायण करणार आहोत, तर ते स्वामींना सांगायचे आणि आपण ते निर्विघ्नपणे पार पडू द्या आणि कार्य सफल होऊ द्या अशी प्रार्थना करायची. आणि हा संकल्प केल्यानंतर आपण ते हातातलं पाणी ताम्हाणात सोडायचं. ते पाणी नंतर आपण एखाद्या झाडाला टाकू शकतो आणि मग पारायण वाचायला सुरुवात करायची. पारायण चालू असेपर्यंत अखंड दीप लावावा. सात दिवसामध्ये एक पारायण करणार असाल तर त्या दिवशी आपल्याला पहिल्या दिवशी एक ते तीन, त्यानंतर दुसऱ्या दिवशी ती चौथा ते चौथ्या अध्यायापासून तर सहावा अध्याय, नंतर सात ते नऊ, चौथ्या दिवशी दहा ते बारा, पाचव्या दिवशी तेरा ते पंधरा, त्यानंतर सहाव्या दिवशी सोळा ते अठरा आणि सातव्या दिवशी एकोणावीस ते एकवीस असे एकवीस अध्याय म्हणजे एक पारायण आपलं सात दिवसांमध्ये पूर्ण होतं. आणि जर आपल्याला तीन दिवसात पारायण पूर्ण करायचं असेल तर पहिल्या दिवशी एक ते सात अध्याय, त्यानंतर दुसऱ्या दिवशी पुढील सात अध्याय आणि तिसऱ्या दिवशी एकविसाव्या अध्यायापर्यंतचे जे सात अध्याय उरले आहेत तर ते असे आपल्याला तीन दिवसामध्ये एक पारायण पूर्ण करता येईल. पण जर आपण त्याचप्रमाणे सात दिवसामध्ये सात पारायण करणार असाल तर आपल्याला दररोज एक पारायण पूर्ण करायचं आहे, म्हणजे एकवीस अध्याय पूर्ण वाचन करायचे आहे, म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृताचा एक पूर्ण ग्रंथ वाचन करायचा आहे, तेव्हाच आपलं एक पारायण पूर्ण होतं. असं करत आपण सात दिवसाचे सात पारायण पूर्ण करू शकतो. याच पद्धतीने पुढे आपण अकरा किंवा एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ असेही पारायण पूर्ण करू शकतो. म्हणजे आपल्याला एकवीस दिवसात एकवीस पारायण करायचे असतील तर दररोज आपल्याला एक पारायण पूर्ण करायचं आहे, म्हणजे एक पासून एकवीस अध्याय आपल्याला पूर्ण वाचन करायचे आहेत. म्हणजेच काय, तर आपल्याला एक पाठ एका दिवसाला म्हणजे एक ग्रंथ पूर्ण वाचायचा आहे. असे केले तर आपले एकशे आठ दिवसात एकशे आठ पारायण किंवा एकवीस दिवसात एकवीस पारायण पूर्ण होतात.
आपण जर संकल्पयुक्त पारायण करणार असेल तर आपण ठरवलेल्या दिवसांमध्ये ठरवलेले पारायण पूर्ण करायचे असतात. पारायण हे स्त्री पुरुष दोन्हीही करू शकतात. आता त्यासाठी आपण नियम बघू. सर्वप्रथम नियम आहे तो म्हणजे परान्न वर्ज्य आहे. ज्या ठिकाणी तुम्ही पैसे देऊन खाणार असाल ते जेवण तुम्हाला चालू शकतं, कारण अन्नातूनही दोष लागतो, म्हणून परान्न आपल्याला वर्ज्य आहे. त्यानंतर आहे ब्रह्मचर्याचे पालन करावे. जर आपल्याला जास्त दिवस शक्य होत नसेल तर आपण अकरा किंवा एकवीस पारायणही करू शकतो, पण त्याही दिवसांमध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करणे आवश्यक आहे. आपला जर संकल्प आहे आणि आपल्याला कार्यसिद्धीस न्यायचे आहे तर आपल्याला नियमांचे पालन करावेच लागणार. त्याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे मांसाहार वर्ज्य, सात्विक अन्न खावे. जर घरातले इतर कोणी खात असतील तर त्यांना खाऊ द्या, पण आपण जे पारायणाला बसणार आहेत त्यांनी मांसाहार खाऊ नये. त्याचप्रमाणे सात्विक अन्न खावे. तुम्हाला कांदा लसूण अन्नामध्ये चालू शकतो. ज्याप्रमाणे गुरुचरित्र पारायणामध्ये आपण कांदा लसूण खायचा नसतो, परंतु स्वामी चरित्र सारामृत पारायणामध्ये आपण कांदा लसूण खाऊ शकतो. सदाचाराचे पालन करावे. सेवा करताना काळे वस्त्र घालू नये. वादविवाद, भांडण हे टाळावे. स्वामींचे नामस्मरण करत असावे. आता स्त्रियांसाठी पारायण करताना किंवा पारायण काळामध्ये मासिक धर्म आला आणि जर तुमचे सात पारायण झालेले आहेत, तुम्हाला पुढचे पारायण करायचे किंवा तुमचा सातच पारायणाचा संकल्प आहे, त्यापैकी पाच पारायण पूर्ण झाले, पुढचे दोन बाकी आहे, तर तुम्ही घरातल्या इतर व्यक्तीला सांगून ते पूर्ण करू शकता. किंवा जर तुम्हालाच स्वतःला ते पूर्ण करायचे आहे तर सुरुवातीचे सात दिवस जाऊ द्यायचे. तुम्ही सातव्या दिवसापासून पुन्हा उरलेले जे पारायणाचे पाठ आहेत, म्हणजे जर तुमचे पाच पूर्ण झालेले आहेत आणि उरलेले जे दोन आहेत तर ते तुम्ही सातव्या दिवशी तुम्ही सुरुवात त्याला करू शकतात. म्हणजे शुद्धीकरणानंतर आपण पुढील पाठ सुरू करू शकतो. वाचन करताना एकाग्रता ठेवावी. शब्दांचा उच्चार हा योग्य असावा. भक्तिभावाने वाचन करावे. आणि महत्त्वाचं म्हणजे दररोजची जी वेळ असते ती निश्चित असावी. ज्या वेळेला आपण सकाळी पारायण करण्यासाठी बसणार आहोत त्याच वेळेला दररोज बसावे. दुपारी बारा ते साडेबारा या काळामध्ये वाचन करू नये, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची असते. तसंच पुढे जर आपण एकाच बैठकीमध्ये पारायण करणं आपल्याला शक्य नसेल तर दोन बैठकीमध्ये पारायण करावे. म्हणजे थोडे वाचन एका बैठकीत केले की दुसऱ्या बैठकीमध्ये आपण बाकीचे वाचन करू शकतो. पण जर आपण काही थोडं वाचन झालं की मग उठायचं, काही काम करायचं, पुन्हा वाचन करायचं आणि पुन्हा थोड्या वेळाने उठायचं आणि काम करायचं, असं जर चाललं तर आपलं मन विचलित होईल आणि आपल्याला पारायणाचं जे आपण म्हणतो ना की आपल्याला फळ मिळालंच पाहिजे, तर ते मिळणार नाही. आणि मग आपण म्हणतो की मी एवढे पारायण केले तरी मला त्याचे फळ मिळाले नाही. त्यामुळे शक्य होईल तर एकाच बैठकीमध्ये पारायण पूर्ण करावे. जमिनीवर बसता येत नसेल तर खुर्चीवर आसन ठेवून बसा, पायाखाली आसन ठेवा, पण शक्य असेल तर एकाच बैठकीत पारायण करा. दररोजच्या वाचनाची सवय झाली ना की आपला वेग पण वाढतो आणि आपल्याला पुन्हा वेळ पण कमी लागतो. आता पारायणाची मांडणी कशी करावी, तर एका चौरंगावर किंवा पाटावर स्वामींचा फोटो ठेवायचा किंवा मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा. त्यांना गंध, अक्षत, फुले अर्पण करा. तेलाचा किंवा तुपाचा अखंड दिवा लावा. त्यानंतर उदबत्ती, धूपबत्ती ओवाळायची. नंतर प्रसाद ठेवायचा, नैवेद्य ठेवायचा. पारायण झाल्यानंतर म्हणजे आपला जो पाठ आहे तो पूर्ण झाल्यानंतर आरती करायची. शेवटच्या दिवशी गोडधोडाचा नैवेद्य करायचा. ज्यांच्याकडे स्वामींचा फोटोच नाहीये किंवा अन्न शक्य नाहीये किंवा मूर्ती नाहीये त्यांनी फक्त चौरंगावर हा ग्रंथ ठेवूनही पूजा केली तरी चालते. ज्यांच्याकडे स्वामींचा फोटो नाही त्यांनी असे समजा की स्वामी स्वतः माझ्या समोर बसले आहेत आणि हा ग्रंथ ऐकत आहेत. पारायणाच्या नंतर आरती करा, त्यानंतर प्रसाद नैवेद्य ठेवा. अशा प्रकारे जर आपण पारायण केले तर आपली सेवा निश्चितच फलीभूत होईल आणि जीवनाची दिशा बदलेल, आपली सकारात्मक वाटचाल होईल आणि जीवनात येणारे अडथळेही दूर होतील, प्रत्येक प्रश्न सुटतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त इतकंच. मनापासून स्वामींची सेवा करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.